श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावाती तंत्रिगुण नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ वासना नाश हाच मोक्ष पुष्कळदा भक्ती म्हणजे काय किंवा परमार्थ कशाला म्हणतात हेच आपल्याला कळत नाही ज्याला प्रपंच नीट करता येत नाही त्याला नाही परमार्थ करता येणार प्रपंचाला कंटाळून भक्ती नाही येणार कंटाळा प्रपंचाचा येण्यापेक्षा विषयांचा आला पाहिजे मला सुख व्हावे हा प्रत्येक जीवाचा मुख्य हेतू असतो मोक्ष म्हणजे निरदेशय सुखाचा अनुभव होय जिवंतपणे मिळालेली अत्यंतिक सुखाची स्थिती अशी मोक्षाची व्याख्या करता येईल खरोखर भगवंताजवळ काय कमी आहे एक आपले मन त्याला द्यावे आणि त्याची श्रद्धायुक्त भक्ती करावी काळजी करणे म्हणजे भगवंतावर भरोसा नसणे होय प्रारब्धावर देह टाकणे ही खरी संन्यासवृत्ती होय वासना न ठेवता आपल्या हातून कर्मच होत नाही त्याला काय करावे माझे समाधान माझ्याजवळ असताना दुसरीकडे ते मिळेल असे आपल्याला वाटते हेच आपले चुकते हवे पण संपले नाही तोपर्यंत समाधान नाही हव्यास मरेपर्यंत सुटतच नाही हे सर्व रोगांचे मूळ आहे आणि म्हणूनच ज्याची वासना नाहीशी झाली तो मोक्षत्वाला गेला खरा आशेची निराशा झाली नाही तोपर्यंत भगवंताचा दास नाही होता येणार ना। आशा जेव्हा मनात उठेल तेव्हा ते भगवंताला अर्पण करावी प्रत्येकाला वाटते मी श्रीमंत व्हावे पण किती जण तसे होतात म्हणजे ही निराशाच नाही का प्रपंच खरोखरीच नाटकासारखा आहे नाटकामध्ये एखादा मनुष्य राजा झाला काय किंवा भिकारी झाला काय प्रत्यक्ष जगामध्ये त्याला किंमत नाही उलट भिकाराचे काम करणाऱ्याने जर ते उत्तम केले तर लोक त्याचे कौतुक करतात तसे प्रपंचामध्ये कोणी श्रीमंत असला काय किंवा कुणी गरीब असला काय याला महत्व नसून त्याने भगवंताचे अनुसंधान किती ठेवले याला खरे महत्व आहे आपण पैसा साठवला तर गैर नाही पण त्याचा आधार न वाटावा अनुसंधानाच्या आड त्याला येऊ देऊ नये विषयावर जोपर्यंत तुमचे सुख हो अवलंबून आहे तोपर्यंत भक्तीचे खरे सुख मिळत नाही एक भगवंतच मनापासून हवा असे वाटले म्हणजे तो प्राप्त होतो मी करतो असे कधीच म्हणू नये मी आपल्या तपश्चर्याने भगवंताला पाहीन असे जो म्हणतो त्याला भगवंताचे दर्शन होणे कठीण असते विषय मिळाला नाही म्हणजे तळमळ लागते त्याप्रमाणे भगवंत भेटला नाही तर तळमळ लागावी आजच्या आपल्या स्थितीत आपल्याला काय करता येणे शक्य आहे हे प्रथम पाहावे परमार्थ समजून जो त्याचे आचरण करील त्याला तो लवकर साधेल त्या माणसाला प्रपंच सोडून जाण्याचे कारण उरणार नाही आजचे बोधवचन हवे व नको याचा आग्रह नसावा वासनेचे मरण आहे जानकी स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ